Kala Darpan News.
डॉक्टर अक्षय शिवछंद पुरस्काराने सन्मानित. हुपरी येथील डॉक्टर अक्षय शिवछंद हे कोल्हापुरात गेली सहा वर्ष रुग्णांची बिनशर्त सेवा करणारे कर्करोग तज्ज्ञ यांना नवी दिल्ली येथे अटल अचिव्हमेंट अवॉर्ड या कार्यक्रमाअंतर्गत Most Inspiring Oncologist of Maharashtra या पुरस्काराने सन्मानित केले. टॉप नॉच फाउंडेशन संस्थेमार्फत कॅन्सरमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल डॉक्टर शिवछंद यांना केंद्रीय राज्यमंत्री तोखान साहू, बॉलिवूड अभिनेत्री काजल अग्रवाल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. यावेळी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे, अर्जुन राम मेघवाल, जी किशन रेड्डी उपस्थित होते. डॉक्टर शिवछंद यांनी कॅन्सर सारख्या वाईट आजाराशी लढा देत असलेल्या रुग्णांना निस्वार्थी वृत्तीने सेवा देत त्यांच्यावर अद्ययावत उपचार केले आहेत. डॉक्टर अक्षय शिवछंद यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण रेंदाळ व हुपरी येथे झाले आहे. तसेच त्यांचे वडील डॉक्टर अंबादास शिवछंद हे देखील गेली पस्तीस वर्ष हुपरी येथे वैद्यकीय व्यवसायात यशस्वी कार्यरत आहेत. तसेच ते रुग्णांना चांगली सेवाही देत आहेत. ते सुद्धा या पुरस्कार वितरणाप्रसंगी दिल्ली या ठिकाणी उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.